नमस्कार, Shri Swamisamarth. वास्तुशास्त्रानुसार 7 धावत्या घोड्याची पेंटिंग लावल्याने तुम्हाला अनेक बाबतीत यश मिळू शकते. तुम्ही तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये धावत्या घोड्याचे फोटो लावल्यास तुमच्या कामाला गती मिळते. तुम्ही तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये धावत्या घोड्याचा फोटो लावल्यास तुमच्या कामाला गती मिळते. जाणून घेऊया धावत्या घोड्याचा फोटो कोणत्या दिशेला लावल्याने काय फायदा होतो. घरामध्ये 7 घोड्याच्या रथावर सूर्यदेवाचे चित्र लावल्यास ते खूप शुभ असते. जर तुम्हाला शुभ परिणाम हवे असतील तर तुम्ही हे चित्र पूर्व दिशेला लावावे. जीवनात नाव, कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावत्या घोड्याचे चित्र लावा. जर तुम्ही कर्जामुळे त्रस्त असाल तर पश्चिम दिशेला कृत्रिम घोड्याची जोडीची मूर्ती ठेवा. यामुळे घरात सुख समृद्धी आणि लक्ष्मीदेवी वास करते. पांढरे घोडे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. यामुळे घर आणि ऑफिसमधील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. जर तुम्ही दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्याचे चित्र लावले तर ते यश आणि कीर्ती वाढवते. हे चित्र उत्तर दिशेला लावल्यास घरात सुख समृद्धी येते. या दिशेला चित्र लावल्याने घरात धनाची भरभराट होते. जर तुम्ही घराच्या पूर्व दिशेला 7 घोड्याची पेंटिंग लावली तर तुमच्या करिअरला नक्कीच फायदा होतो. पुरुषांना जीवनात प्रगती करायची असेल तर काही गोष्टी. Shri Swamisamarth.